तीस जुलैला आम्हाला बोलवलं होतं मुंबईला त्या ठिकाणी अतिथीगृह या ठिकाणी मान्य मुख्यमंत्र्यासोबत आणि त्यासोबतच पालकमंत्री महाजन साहेब यांच्यासोबत आमची मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये आम्ही जी या ठिकाणी या प्रमुख मागण्यासाठी उपोषणाला सोळा दिवस उपोषण केलेला होतो मध्ये ती मागणी म्हणजे ती खिलारे कुटुंबियाचं रद्द झालं पाहिजे आणि रंगवेष्ठ आरक्षण ती अंमलबजावून झाली पाहिजे तर त्या संदर्भामध्ये याच्यापूर्वी आमची ऑपोसिशनाच्या दरम्यान मिटिंग झाली होती तेव्हाही त्यांनी आश्वासन दिलं होतं की आठ दिवसात आम्ही याच्याबद्दल काय ते निर्णय घेऊ परंतु त्यांनी घेतला नाही त्यानंतर आम्ही पंधरा दिवसानंतर परत त्यांना इशारा दिला की आम्ही परत ओपोषणाला बसणार आहे त्यानंतर त्यांनी आम्हाला बोलवून घेतलं आणि बोलवल्यानंतर त्यांनी परत आम्हाला अजून दहा दिवसाची डेडलाईन दिलेली आहे दहा दिवसात आम्ही सर्टिफिकेट रद्द करू आणि त्या संबंधित कागदपत्र मागून घेतलेले आहेत आणि या ठिकाणी कालच्या मीटिंगमध्ये थोडंसं आम्हाला मुख्यमंत्री पॉझिटिव्ह वाटले संबंधित विभागाला सचिवाला बोलून घेऊन त्यांनी सर्व डॉक्युमेंट वगैरे घेऊन संदर्भात निर्णय घेण्यास त्यांना आदेश दिलेले आहेत परंतु त्यांनी जर तसं काही केलं नाही दहा दिवसात अजून तर निश्चित आम्ही येणाऱ्या काळामध्ये अजून उपोषणाला बसू किंवा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या महाराष्ट्रामध्ये केले सरकारच्या विरोधात केलं जाईल असं मी त्यांना त्या ठिकाणी ठणकवून सांगून आले तर हे न्यायालयीन प्रक्रिया विषय नाही आमची न्याय केस संपलेली आहे डिस्मिस झालेली आहे हायकोर्टात आम्ही पुढे सुप्रीम कोर्टात जाणार आहे आणि ह्याचे जे अधिकार आहेत जात समितीलाच आहेत हे सिद्ध झालं असेल आपल्याला असेल राहणार न्याय मिळेल हे आमची एक भावना आहे परंतु ते सर्टिफिकेट रद्द होत नाही किंवा केले जात नाही आणि त्याला एवढा वेळ का घेतला जातो हा आमची हे प्रश्न आम्ही मुख्यमंत्र्यांना ताकदीन त्या ठिकाणी मांडला त्यांच्या लक्षात आणून दिलं त्यांचे लगेच संबंधित सचिवाला हे आदेश दिले